तुळजापुरात भाजप आणि मविआच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा, तुफान हाणामारी करत हवेत गोळीबार, काँग्रेस उमेदवाराचा पुतण्या गंभीररित्या जखमी. धाराशिव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळातून एक खळबळजनक बातमी समोर येते. जिल्ह्याच्या तुळजापुरात दोन गटात हाणामारी झाल्याचा प्रकार समोर आलाय. दोन गटातील राड्यात हवेत गोळीबार झाल्याची माहिती आहे. भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये ही हाणामारीची घटना घडली, तर या हाणामारीत तलवार आणि चाकूचा देखील वापर केल्याचं बघायला मिळतंय. गोलाई चौकातील पंचायत समिती येथील रस्त्याच्या कामावरून वाद झाला आणि वादाचे रूपांतर हाणामारी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आणि यावेळी दोन्ही गटातील कार्यकर्ते भिडले आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून दोन गटातील या राड्यानंतर पोलिसांनी अतिरिक्त बंदोबस्त लावत जमाव पांगवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार किरकोळ वादातून ही मारामारीची घटना घडलेली आहे. परिणामी त्याला आता हिंसक वळण लागलेलं आहे. भाजप उमेदवार पिटू गंगणे आणि महाविकास आघाडीच्या ऋषी मगर यांच्यामध्ये वाद निर्माण झाला. अगोदरच हा वाद मिटला होता, मात्र त्यानंतर पुन्हा या वादाला हिंसक वळण लागून यात गोळीबार झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. तर हल्ल्यात काँग्रेसचे उमेदवार अमर मगर यांचे पुतणे कुलदीप मगर हे गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येते. कुलदीप मगर यांच्या मानेवर चाकूने आणि कोयत्याने वार करण्यात आल्याची प्राथमिक माहिती. दरम्यान त्यांना रात्रीच उपचारासाठी सोलापूरला हलवले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. Bureau report, SBN Marathi, Tuljapur.